हॅलो.
हॅलो, हां, नमस्कार. बोला.
नमस्ते सर, बोला.
काय झालं होतं सांगा मला.
आमचे पाहुणे तर मी जावई, त्यांचा मावस भाऊ आहे गंगाखेडचा.
हां, हां, हां.
त्यांना आमचं लग्न जुळवून दिलं, पैसे खाल्ले 2 लाख रुपये, वरी 1 लाख रुपये लागले आम्हाला.
हं. हां.
आणि देतो म्हणला मुलगी सोलापूरची एजंट तर्फे दिली त्यानं. एजंट तिकडले दोघं ती घालते, आमचे दोघं चौघं असं आळंदीला जाऊन आम्ही लग्न येता सांग केलं, म्हणजे शास्त्र पद्धतीने व्हिडिओ फोटो सगळं केलं.
बरं. कळलं, कळलं, कळलं.
काय करणार, पत्रिका छापल्या दोन का होईना. आणि नंतर ती 2 महिने राहिली, देवधर्म केली, एक महिना चांगलं राहिली.
हं, हं, हं.
दुसऱ्या महिन्यात म्हणली मला माहेरी जायचं म्हणली दिवाळीला.
हं.
दिवाळी झाली की ती माहेरी गेली.
बरं.
मग 2-3 दिवस राहून येते म्हणली. जाताना मुलांना नेऊन सोडलं, म्हणजे जास्त येड्यावानी करू लागली जायचंय म्हणून.
हां.
तुमच्या कशा मुली दिवाळीला आणल्या म्हणजे माझ्या आणीनच असं म्हणली, म्हणून नेऊन सोडलं आम्ही मग.
बरं.
आणि भावाला घेऊन येते म्हणली 2-3 दिवसात, आलीच नाही परत.
हं, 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 हं.
नंतर तिच्या मावस बहिणीने सांगितलं तिला लग्न झालेलं आहे, लेकर येतं, ऑपरेशन झालंय तिचं, नवरा पिदाडा आहे, सोडून दिलेला आहे, त्याचं काय पहिला घटस्फोट नव्हता असं म्हणून तिनं सांगितलं त्या मावस बहिणीनं.
हं. हां.
मग त्या एजंटला ह्या रागवलो होतो आम्ही, ज्यानं ज्यानं करून दिलं त्यांना रागवलो, असं का केलं?
हं. बरं.
तर ते म्हणतंय तुम्ही त्रास दिला असं केलं म्हणून ती आली म्हणला. आणि आम्ही तर काहीच त्रास दिला नाही, तिला जायचंच होतं निमित्त केलं आणि गेली निघून.
बरं. बरं.
आणि परत आलीच नाही. तर मावस बहीण म्हणली तिला हे धमक्या दिल्या त्या एजंटनं, लेकर अनाथ आश्रमात ठेवले होते म्हणली तिचे, आणि धमकी देऊन लग्न केलं होतं तिला, 50,000 देतो म्हणून.
हं.
आणि पैसे दिले नाही काही नाही तिला, पण आम्हाला फसवलं आणि तिला फसवलं, असं केलं त्या तिघांनी.
हं.
मग आता पुन्हा 2 वर्ष ते म्हणले आम्हाला केस करा.
बरं.
मिळालं आमच्याजवळ पैसाच नाही केस करायला, आम्हाला करायची पण नाही, काय मिळणार म्हणलं.
दोन दो 2 वर्ष तिची हे कशी होती, वागणूक कशी होती?
2 महिने ना,
हां, 2 महिने. हां, सॉरी.
हा 2च महिने होती, चांगली वागली व्यवस्थित आपल्या घरच्यासारखी.
हां, म्हणजे तिला
असं नवीन वाटतच नव्हती ती, वाटायचं जुन्या काळातली, आमच्या घरात खूप वर्ष झालं होती काय की असं वागायची.
ओके, ओके. म्हणजे मला वाटतं मग मध्यस्थाची चुकी आहे काहीतरी बहुतेक.
हा, मध्येच त्यानं काय केलं, आमचं खोटं त्यांना सांगितलं आणि त्यांचं खोटं आम्हाला सांगितलं.
हं. बरं.
मध्येच त्यानं तसं केलं, आम्हाला इस्टेट म्हणून सांगितलं, शेती जागा आहे त्यांना.
हं. बरं ठीक आहे. ऐका, मी काय म्हणतो, आता तुमचं घटस्फोट लीगली झाला नाही आहे.
काहीच नाही झालं, दीच ना ते केस करा म्हणायले तर.
बरं, तुम्ही तुम्ही NC का केली नाही?
काहीच नाही केलं आम्ही सर, चुकलो आम्ही पण.
तुम्ही तिला आणायला गेला होतात का?
नाही ना, पाठवीतच नाही म्हणले, या म्हणू लागले तिथं केस करूत आपण, तिनं सोनं नेलं पैसे नेले म्हणून असं दावा तिच्यावर टाकू म्हणले दावा, आणि या म्हणू लागली ती एजंट बाई.
ती बाई पण खूप बनून गेलेली, म्हणजे असं महाराची आणि खूप त्रास देत होती, वागत होती विचित्र.
ना ना मला ऐका सांगतो, मला सांगा आता तुम्ही लग्न झाल्यानंतर एजंटचा काय विषय आहे?
काहीच नाही, कोणाचाच विषय नाही. ते तिकडं गप्पन आम्ही इकडं आणू शकलो आणि त्यांनी लेकरं तिला आणून काय करावं म्हणलं.
मग तुम्ही आणू का शकला नाही तिला?
मग दोन लेकरं तर ऑपरेशन झालेलं होतं तिचं.
हं.
मग आणून काय करावं सर? आमचं एकुलतं एक लेकरू, त्याचा वंश वाढला पाहिजे.
बरं तुम्ही आता बरं तुम्ही जेव्हा लग्न केला तेव्हा चौकशी नाही केली तिची?
केली, तिला कोणीच नाही म्हणले, आई वडील नाही तर भाऊ सांभाळते, मावस भाऊ असं म्हणले आणि लग्न करून दिलं.
हं. मग मावस भाऊने काय सांगितलं? मावस भाऊ
मावस भाऊ म्हणताय मी तरी काय करू म्हणताय आता, तिनं राहिलीच नाही मग आम्हाला करा म्हणली म्हणला लग्न, मी तरी काय करू म्हणला.
तसं नाही, तसं नाही, ऐका सांगतो. आता मावस भाऊला नंतर भेटलात नाही?
भेटलो पण ते म्हणजे फोनवरच बोललो, पण तो पण म्हणतोय मला फसवीला म्हणतोय, धमकी दिली ती सांगू नका म्हणून, सांगितलं तर तुला पण मारतो म्हणून धमकी दिली म्हणते.
बरं. अहो मग ऐका सांगतो, एक विषय कसा आहे, पैसा किती, पैसे किती घेतले?
हा. पैसे 2 लाख घेतले त्यानं नगदी एका हातानं.
2 लाख. 2 लाख. पैसे रक्कम मोठी आहे, नाही असं नाही, पण त्यापेक्षा तुमचं मानसिक टेन्शन भयंकर आहे.
हो बरोबर. हा खरंच सर, भयंकर आहे माणसं खूप.
कळलं ना? कारण तुम्ही आता तुम्ही जे म्हणजे मध्यस्थाची भयंकर चूक आहे इथे.
अफाट चूक आहे, पाहुणाच आहे पुन्हा मावस भाऊच आहे त्यांचा जावायचा,
मग तुमच्या जावयाचा.
जवळच नातेवाईक. हा मोठ्या जावयाचा मावस भाऊ सक्का मावशीचा मुलगा, आणि त्यानंच फसविलं.
मग असं काय केलं त्याने?
त्याला पैसे खायचे होते, आमचे जावाई श्रीमंत आहे तर ते अजून द्या अजून द्या म्हणत होतं पैसे आम्हाला, ब्लॅकमेल करत होता.
बरं. ऐका, मुळात मी हे बघा, मी तुम्हाला मी स्वतः काही मदत करू शकत नाही. त्याचं कारण सांगतो.
हो हो
कारण त्या तुमच्या मुलाचं लग्न झालेलं आहे, पण घटस्फोट क्लिअर नाही.
हो ना,
त्याच्यामुळे मी काही करू शकत नाही.
नाही क्लिअर.
सगळ्यात महत्त्वाचं, निदान त्याची NC तरी पाहिजे होती.
हो ना,
म्हणजे निदान काय झालं किंवा काय हे तरी कळायला पाहिजे होतं.
हा
म्हणजे एक सामोपचाराने असं काहीतरी झालं असतं. पण मी तसलं पण करत नाही.
हो ना, हा
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही घटस्फोटसाठी पण याचिका दाखल नाही केलात किंवा तिला आणायला पण गेला नाहीत.
ते ते म्हणते या तिथं केस करू तर आम्ही घटस्फोट देत नाही म्हणायले तर. हं ते सोडचिठ्ठी द्या म्हणलं आम्हाला, दुसरं लग्न करता येईल मुलाचं, ते पण देईन तर. सोलापूरला जाऊन आता काय करावं त्या लोकांबरोबर भांडण कुठं करत बसावं.
काहीतरी पाहिजे होतं. काय हे बघा, कुठेतरी ट्राय करा, कारण तुमचं आयुष्य आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुमचं जीवन आहे ना. तुम्हाला ट्राय केली पाहिजे, जगायला तर पाहिजे तुम्हाला.
जा जावई म्हणते तर ते काय करू शकत नाहीत म्हणते, तर आपलं आपलं करू लग्न म्हणते तिकडं, आणि जर काय आले आडवे तर मग बघू म्हणते तर.
मग ही ही गोष्ट जरा किचकट आहे. हे वाटतं तेवढं सोपं नाही आहे.
हो ना,
त्याच्यामुळे कसं म्हणजे मी तर स्वतः तुम्हाला काही मदत करू शकत नाही. मी फक्त एवढाच सल्ला देतो की तुम्ही लिगली जा.
हो ना, हं,
कारण कसं, तुम्ही जर काही केला नाही तर तुमचं नुकसान दिसतं आहे.
हं.
बरं, तुम्ही आता ते तुम्ही पैसे कसे काय दिलात त्यांना?
2 वर्ष झाले आम्ही काहीच केलं नाही हो ना.
ते पैसे होते तुमच्याकडे की काय केलात?
नाही, जावयाने दिले, मोठ्या जावयाने, ते श्रीमंत आहेत ना, त्यांनी दिले लग्न करून. म्हणजे ते आमच्याच्यानं होत नाही म्हणून पोरी भेटना तर ब्राह्मण लोकात आमच्या कमी झाल्या आता, म्हणून त्यांनी करून दिलं पैसे देऊन.
हं.
म्हणले त्याचं चांगलं होत असलं तर कशाला म्हणले जाऊ द्या, होऊ द्या, मी देतो म्हणले 2 लाख असं म्हणले. आणि त्यांनी त्यांच्या मावस भाऊ म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवून दिले. त्या तिघांनी 50-50 हजार वाटून घेतले एजंटनं त्यांनी.
आता तुमचा मुलगा कामाला कुठे आहे?
इथं आपलं शिक्रापूरलाच आहे कंपनीमध्ये, SMR company.
ती कंपनी कोणाची?
कंपनी कोणाची म्हणजे आता इथली ठेकेदारात.
म्हणजे दुसऱ्या कोणाची तरी आहे. Okay, okay.
हा, ठेकेदारातर्फे हो.
हां, हां, ओके. नाही म्हणजे आता ते मग ज्यांनी 2 लाख दिले त्यांचा काय इश्यू आता? काय नाही?
काहीच नाही, ते तिकडे गप्प आहेत, आम्ही इकडे गप्प आहेत, काहीच विषय नाही. पुन्हा डबल 2 वर्ष झालं शांत आहे सगळं, पण आम्ही शोधायलो कारण दुसरं व्हावं.
हं. पण त्यांना पैसे द्यावे लागणार ना तुम्हाला?
कोणाला?
ते 2 लाख दिले ते त्यांनी.
देत नाहीत ते. नाही, जावई म्हणले देऊ नका म्हणले, दुसरे 2 लाख देतो अजून, चांगलं दुसरं लग्न बघा म्हणले, पोरगीन करूत म्हणले लग्न आपण.
बरं.
हो, खात्रीशीर बघा म्हणले, होईल तेवढं आता बघताना इथली गावातली जवळली.
बरं, ऐका सांगतो मी. हे बघा, मी मुळात आधी माझ्याजवळ येतात लोकं, त्यांची खात्री असते, म्हणजे जवळचे असतात लोकं.
हम्म.
आणि तरी मी कोणाची गॅरंटी घेत नाही कोणाचीच.
हो, बरोबर आहे. हं.
कोणी असू दे, जवळचा कोण असेल ना तरीसुद्धा मी कोणाची खात्री देत नाही.
हो, बरोबर आहे.
पण साधारण फसवणुकीचे प्रकार नसतात माझ्याकडे.
ते तर आहेच आहे. हं, नसून येते हो ना.
त्याच्यामुळे कसं, मी लोकांना आधी सांगतो, जरी पसंत स्थळ असेल तरीसुद्धा लोकांना सांगतो की तुम्ही स्वतः चौकशी करा आणि लग्न करा.
हो, बरोबर आहे. मध्यस्थीनं खरं बोला हो सर, असं खोटं बोलून करू नये हो ना.
हां, कारण कसं मी कोणाची जबाबदारी घेत नाही.
बरोबर आहे. हं.
हां, कारण वेळ सांगू शकत नाही. आज वरून चांगलं दिसणारं स्थळ उद्या काहीतरी गडबड होऊ शकते.
हो, खरंच आहे. आमच्यासारखे सगळे चांगले नसतात हो ना.
त्यामुळे जबाबदारी कोणाची मी घेत नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे कसं, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि मुळात मी फक्त तुम्हाला दिलासा देऊ शकतो, कारण तुमच्यासाठी मी काहीच करू शकत नाही.
हो,
मला दुःख आहे.
ते तर आहे.
पण विषय कसा आहे की मला माझी सिक्युरिटी पाहिजे ना.
हो ना. बरोबर आहे.
हां, त्यासाठी म्हणून बाकी काय नाही. मी माझी तुमची कुठली दुश्मनी नाही आहे.
ते जवळचेच लोक फसवायलेत म्हणले सर, इतरांवर कसा विश्वास ठेवा सांगा बरं.
हां, हां. तू बरं, तुम्ही हां, तुम्ही कोणाची तरी मदत घ्या.
आहे की नाही?
म्हणजे तिथले जवळचा मॅरेज ब्युरो बघा.
हम्म. हो ना.
तुमच्या तिकडे म्हणजे पुण्याला राहता ना?
इथे एक गिरीश स्वामी म्हणून आहेत, पुण्याला ऑफिस आहे.
हां.
नगरची एक मुलगी आहे आमच्या पाहण्यात, तिला म्हणते ती दे हो.
पण पण ऐका सांगतो, जे काय करणार ते सावधगिरीने करा. पण आणि तुम्हाला सांगतो आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला,
हो, बरोबर बरोबर. हो ना.
पैशाचा व्यवहार जो काय पहिला झाला आहे तो कुठल्या मॅट्रोमनीला सांगू नका.
हं. नाही ना, आणि हे गिरीश स्वामी म्हणायला 5,000 भरा म्हणते अगोदर.
कारण ऐक, ऐका, ते ते त्यांची द्या काय ते ते जी काय फी असेल त्यांची ना ती द्या, कारण ती द्यायलाच पाहिजे, नाही तर तो मला कोण बघणार पण नाही.
बर बरोबर. हो हो, ते तर आहेच ना, असं झालं.
पण पण ऐका सांगतो, तुमचे पैशाचे पूर्वीचे व्यवहार जे काय झाले आहेत, म्हणजे 2 लाखाचा विषय.
हं, हं. देणं घेणं हां.
हां, मग हे गोष्टी तुम्ही चुकूनही मध्यस्थाला सांगू नका.
बरोबर. हं.
कारण आता नवीन मध्यस्थ भेटणार, तो पण तुम्हाला लुबाडणारा असणार.
लुबाडणारच, हो ना.
कारण पैसे म्हटल्यानंतर कसं लोकांना लालसा निर्माण होते.
आणि किती जीव तोडून सांगितलं आमच्याजवळ नाहीत बाबा, पाहुण्याचे घेतले होते, तरी त्यांना विश्वास बसत नाही.
हां, हां, हां. हो.
हो ना.
उलट तुम्ही आता जास्त संकटात आहात, म्हटल्यानंतर जास्त पैसे मागणार.
खरंच. हो, मग काय तर, हो ना.
हां, त्याच्यामुळे तुम्ही ते काय करू नका. तुम्ही तुम्ही 2 लाख दिलात हे मला सांगितलं ठीक आहे.
ते तर आहे.
मग आणि मी काम घेतलं असतं तर मी काय माणूस बघून मी पुड्या बांधत नाही.
हो ना.
कळलं ना?
नाही ना, बरोबर.
पण विषय कसा आहे की मी तुमचं काम घेऊ शकत नाही का? कारण सगळंच म्हणजे विस्कळीत आहे. म्हणजे कसं, मी लीगल असेल रीतसर तर मी काम घेतो.
हो.
मी कोणाचं असं काम घेत नाही.
बरोबर.
हे एक झालं.
हो ना.
दुसरी गोष्ट म्हणजे काय की खूप लांब आहे अंतर.
हो ना. गोवा म्हणजे खूप लांब आहे गोवा.
त्याच्यामुळे हां, ते हां, हां, त्याच्यामुळे कसं नीट म्हणजे चौकशी करायची झाली तरी मला शक्य नाही होणार.
बरं, ते त्यासाठी ते करायला काय करावं लागतंय? ते सोडचिठ्ठी पाहिजे म्हणल्यावर आपल्याला.
तुम्ही तुम मुलगी आहे ना ती आता?
आहे तिकडं सोलापूरला आहे, आम्हाला माहित नाही परत.
तुमच्याशी बोलत नाही?
नाही ना, अजिबात नाही, संपर्क तुटला, ते एकदा गेली तिकडं की.
ऐका, काय टेन्शन घेऊ नका. तिला सामोपचाराने घ्या. तिला काय सांगा, बाय तू असं काय नाही, तू तुझं लग्न करू शकतेस. आम्हाला तसं लिहून दे किंवा तुला काय करायचं आहे तू सांग आम्हाला, असं.
हो ना. हो ना.
सामोपचाराने सांगा. म्हणजे असं सांगू नका की आम्हाला लग्न करायचं आहे किंवा काय, हे सांगू नका.
हो ना.
की आता काय करूया, तू हे बघ, तुला तर यायचं नाही आहे आमच्याकडे.
हो ना.
तुम्हाला ती हवी आहे का?
नाही ना, काय करावं तिला घेऊन, नाही ना.
नाही. हां, आणि तिला यायचं होतं का?
पाहिजे. तिला नव्हतं यायचं, तिला तिचे दोन लेकरं, नवरा आहे तिकडं, कशाला येईल ती तरी.
हां, पण तिला यायचं नव्हतं ना? हां, मग मी तुम्हाला एक एक हां, मग एक चांगलं सजेशन देतो तुम्हाला.
नव्हतं नव्हतं यायचं, ऑपरेशन झालेलं आहे तिचं. हम्म,
तुम्ही काय करा माहिती आहे, तुम्ही लग्न करणार आहात हे सांगू नका तिला.
हम्म. नाही ना.
हां, तुम्ही जर म्हणजे तुमच्या मुलाचं लग्न करताय ना, हे जर सांगितलात तर ती विरोध करणार.
हो ना. नाही ना.
हां, मग तिला काय सांगा तुम्ही की हे बघ कसं आहे माहिती आहे, आपण म्हणजे लिगली झालेलं बरं पडतं, कारण मला कामाला अडचणी येतात.
हो.
हां, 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 हां.
ओके, आम्हाला वाटलं तिनं निदान सोडचिठ्ठी तरी द्यावं, नका येऊ पण.
हां, हां. तर आपण लिगली म्हणजे कसं तुझे पेपर इकडे असणार, रजिस्टर, तर तुझं काय मत आहे?
हाय की नाही? हो ना. हो.
तू म्हणजे हे म्हणजे कसं वेगळं झालेलं बरं. उद्या उद्या
सर, आपलं हे सरकारी तर्फे झालं नाही, म्हणजे रजिस्टर मॅरेज नाहीये, कुठं नोंद पण नाहीये आमच्या लग्नाची.
अहो अहो ऐका सांगतो, रजिस्टरचा इश्यू नसतो. तुम्हाला सांगू तुम्हाला, अहो हा विषय कसा आहे, तुम्ही जेवढं रजिस्टर नाही तेवढं तुम्हाला धोका जास्त आहे.
हम्म. हो हो ना.
कारण कसं मुलीचा मॅटर आहे.
बरोबर आहे. हम्म.
तुमच्याजवळ 2 महिने राहिली, कोणत्या बेसिकवर राहिली?
हो, ते तर आहेच.
तुम्ही तुम्ही उद्याच तुम्हाला फॉल्ट ठेवलं तर?
नाही.
कळलं ना? आता ती फॉल्टी आहे तो भाग वेगळा, पण शेवटी कसं जर फसवायचंच झालं तर भरपूर प्रकार आहेत.
हं. हो ना. पण 2 वर्षात काहीतरी केलं असतं ना त्यांनी, काय केलं नाही आम्ही नाही केलं बरं पाहिजे.
नाही नाही, तर ती ती तशी नाही आहे, एवढं तर मला कळलं.
हं. हं.
कारण कसं तुम्ही आता म्हणताय की 2 महिने वागणूक तिची चांगली होती.
कळलं हो ना. चांगली होती हो ना.
हां, म्हणजे याचा अर्थ की ती कुठेतरी बळी पडत होती.
फसली ती पण त्याला तिला खोटं बोलून फसविलं.
हां, फक्त आता काय ऐका, आता तुम्ही नॉर्मल आहात असंही दाखवू नका किंवा जास्त फॉरवर्ड आहात असंही दाखवू नका.
हं. हो ना. ते तर आहेच.
हां, कशाला? कारण तुमचा फायदा कोणीही घेऊ शकतं.
हो मग काय.
हां, मग तुम्ही आता फक्त काय करा माहिती आहे, तिला असं तिच्याशी बोला व्यवस्थित, जसं मुलीशी बोलता तसं.
हो.
कळलं ना? तसं बोला आणि सांगायचं, आता हे बघ, आता आपण झाल्या गोल्या गोष्टी जे काय आहेत, ज्या काय गोष्टी पूर्वी झाल्यात, घडल्यात, ते आता आपण हे करूया नको, कोणात वाद वगैरे नको, आपल्याला काय तसलं काय नको आहे.
हो. हो.
तर तुझं पण आयुष्य चांगलं जावं आम्ही प्रार्थना करत असतो तुझ्यासाठी, किंवा काय बोलून चालून व्यवस्थित राहा आमच्याशी, कुठेही राहा, सुखात राहा, असं बोला पहिल्यांदा.
हो.
आणि त्याच्यानंतर सांगा आपण एक काम करूया, म्हणजे तुला पण बरं, कारण आजकाल लिगली स्ट्रिक आहे.
हं.
पेपर वगैरे, आधार कार्ड वगैरे म्हणा किंवा काय, हे सगळे गोष्टी जे आहेत का लिगली, ते आपल्याला रितसर पाहिजेत ना, उद्या काहीतरी अडचण येऊ नयेत यासाठी, म्हणजे म्हणजे यासाठी आपण म्हणजे तुम्हालाही त्रास नको, आम्हालाही त्रास नको.
हं. हो. हो ते तर.
तर आपण एक आपल्यामध्ये एक सामंजस्य करार करूया का, की म्हणजे तू स्वतःच्या मर्जीने तू जातेस किंवा आम्ही आम्ही पण तू म्हणजे तुला काय हे केलेलं नाही आहे, असं असं लेखी असं आपण व्यवहार करूया का, असं असं बोला.
हो. हो. हो.
आणि एक
त्यांनी लोकाला तिला तिकडं मुंबईला विकलं म्हणे पुन्हा 5 लाखाला. आमच्या इथून गेल्यावर.
तो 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 ऐका ऐका, तो आपला भाग नाही.
हं.
आपला भाग काय आहे, आपण आपल्याला मोकळीक करायची आहे.
हो. तेवढं आहे. हं.
जर तुमचा संपर्क असेल तिच्याशी तर तुम्ही एवढं काम करा.
हो. नाही. हं.
हां, एवढं काम करा कश मग मग कसं होणार हो तुमचं?
नाही, आमचा संपर्कच नाही झाला पुन्हा 2 वर्षात. एकदा पण नाही संपर्क झाला. ते एजंट म्हणले तुम्ही या आणि केस करा.
अहो, ऐका सांगतो तुम्हाला, एक घटना सांगतो.
हं.
एक अशीच घटना घडली होती.
हो.
आणि याच्यामध्ये काय झालं की स्त्रीधन हे स्त्रीला मिळतं.
ओके ते तर आहे.
हां, स्त्रीधन स्त्रीला मिळतं, पण किती वेळा मिळतं?
ओके.
कळलं ना? मी एक एक मुलगी मला बोलली काय, दादा तू असं असं काम करतोस ना, NGOचं काम करतोस असं असं, तर एक माझं एक गाऱ्हाणं आहे की मला लोकं छळतात, असं त्या मुलीने सांगितलं.
हो ना. हं.
म्हटलं ठीक आहे, मी करतो सॉल्व म्हणून सांगितलं. आणि मी तिला एका म्हणजे मॅडमसमोर बसवलं मी, म्हणजे अधीक्षक मॅडमकडे बसवलं आणि तिथे चर्चा झाली.
हं. हं.
तर तेव्हा मला समजलं ती मुलगी फॉल्टी आहे.
हं.
विषय कसा, त्या मॅडमनी काय सांगितलं, तुम्हाला स्त्रीधन भेटणार.
हं.
तेव्हा मला लक्षात आलं की म्हटलं स्त्रीधन किती वेळा मिळतं, कारण एखादी नुकतीच एक घटना घडली होती, मी नावं कोणाचीच घेत नाही.
हं.
हां, कारण एक घटना घडली होती आणि त्या मुलीने पण भरपूर लग्न केली होती.
हो.
हो का?
मग किती वेळा स्त्रीधन भेटणार? म्हणजे मुलांना बकरा बनवणार का? मग हां, मग ही ही घटना मी त्या मॅडमना सांगितलं.
तसंच केलं मग.
तर मॅडम काय बोलले, नक्की तुम्ही कोणाच्या बाजूने आहेत? म्हटलं मी कोणाच्याच बाजूने नाही, कारण विषय कसा आहे, मला कोणाचं नुकसान झालेलं बघवत नाही आहे.
हो ना. सत्य असत्य बघायचं.
हां, तर त्याच्यामुळे कसं विषय कसा आहे की मला जे फॉल्टी दिसणार ते मी सांगणार असं.
हो. हो ना.
मला कोणाचं नुकसान बघायचं नाही इतकं सांगितलं आणि तो विषय तिथेच स्टॉप केला मी.
हं,
नाहीतर ते तिला स्त्रीधन तर भेटणार होतं, असं काही नाही.
हं, हं,
आणि मग त्याच्यानंतर मी ते तिला समजावून सांगितलं आणि ते घटस्फोट नाही घेतला आहे त्यांनी, ओके आहेत ते दोघंजण दुसरीकडे राहतात, ओके आहेत अजून, असं काही इश्यू नाही.
हं.
त्याच्यानंतर कुठलाही इश्यू आला नाही, म्हणजे माझ्याकडे तर तक्रार नाही आली.
हो ना.
आता मला माहीत नाही कारण ते त्यांचा माझा संपर्क पण नाही त्याच्यानंतर.
ते तर आहेच.
तर मला काही काळ असं जाणवलं की ती ओके आहेत, म्हणजे एकत्र राहतात एवढं कळलं होतं. त्याच्यानंतर मला माहीत नाही असं.
हं,
तर ह्या अशा घटना सामोपचाराने होऊ शकतात.
हं.
तुम्ही सामोपचाराने बोलून बघा, कारण ते जर दोषी असतील तर ते असं काय टेन्शन हे करणार नाही, तुम्हाला विरोध करणार नाही जास्त.
नाही करणार. हो ना.
आणि तुम्ही तुमची बाजू मोकळी करून घ्या. मात्र तुम्ही असं सांगू नका की मुलाचं लग्न करायचं आहे, असं सांगितलं तर तुम्हाला अजून ब्लॅकमेल करणार.
हो ना. ते तर आहेच.
कळलं ना? जर फॉल्टी असेल तर ब्लॅकमेल करणार. आणि त्या मध्यस्थाचा काय विषयच घेऊ नका.
हं.
आता तुम्ही फसलात तो तुमचा भाग आहे.
तो म्हणतो अजून त्याला तिकडे त्याला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी खूप लोकांना माझ्या इतर व्हिडिओतून पण मी सांगतो भरपूर की तुम्ही मध्यस्थ खात्रीशीर बघा, कुणालाही बघू नका, त्याचं रजिस्ट्रेशन आहे का बघा किंवा काय सगळं बघा.
हो ना. हं, हं. हो.
तोतिया लोकं भरपूर बसले आहेत, सगळीकडे बसले आहेत. तर त्याच्यामुळे कसं, जर रजिस्ट्रेशन असेल कोणाचं तर तिथे तुम्ही पेमेंट करा, तिथे काय ते व्यवहार करा असं.
नाही.
आता तुम्ही जे काय म्हटलात कुठेतरी आहे कोणतरी, त्यांची काय फी आहे ती द्या तुम्ही. पण जर ते मागत असतील असे पैसे,
गिरीश. हो ना.
म्हणजे प्रचंड रक्कम मागत असेल, मोठी मोठी रक्कम, तर ते फॉल्टी आहेत लोकं.
हं. हो ना.
ते लोकं लग्न म्हणजे ते रजिस्टर लोकं नसतात, ते फक्त पैसे कमवण्यासाठी असतात. आणि तुमच्या गळ्यात कुठलीही मुलगी मारणार चुकीची.
ते अमोल गावडे कोण आहे त्यांचा पाहूनच तुमच्याकडे केला मी फोन.
हां, नाही, मला भरपूर कॉल येतात, सगळीकडून येतात.
संगीत टीचर सुशांत सर. हं.
हां, पण विषय सुशांत नाही, सुशांत त्यांना डिस्टर्ब करू नका, त्यांना डिस्टर्ब करू नका, कारण ते गायन क्लास आहे तो.
हं. हो, इथं दिसायले. हा, संगीत.
हां हां, त्यांना उगाच डिस्टर्ब कोणालाही करू नका, चुकून कोणाला फोन लावू नका.
नाही. तेच तर.
हां, लग्नाचं काम मी करतो आहे.
त्या गिरीश स्वामीकडे जात.
हां, त्यांचा माझा काही इश्यू नाही आहे, म्हणजे सॉरी, त्यांचा आणि माझा काही संबंध नाही.
बरोबर.
ते फक्त त्यांची जाहिरात टाकलेली आहे.
बरोबर. उद्या रविवारी जाणार आहेत आम्ही त्या सरांकडं, हे येतं गिरीश स्वामी म्हणून.
हां, ते बघा काय ते, पण एक सांगतो, ते लग्न खरंच जमवणार का ते बघा आणि त्यांच्याकडे पेमेंट करा, त्यांचं जे काय असेल ते पेमेंट करा.
पुण्या. हो, ते लग्न त्यांच्याकडे लेकर झालेल्या विधवा आता घटस्फोटीत खूप येतात म्हणे.
फक्त विषय कसा आहे, हां, मी कुठल्या गिरीश स्वामींना ओळखत नाही आहे, पण ऐका सांगतो,
बरोबर. हो ना.
हा.
पण त्यांची फी त्यांना तुम्हाला द्यावीच लागणार. कारण कसं, कारण पैसे घेतल्याशिवाय कोण काम करणार नाही.
नाही ना, हो ना.
हां, जी काही फी त्यांची आहे किरकोळ, ती द्या तुम्ही. फक्त विषय कसा आहे की जर मोठी रक्कमेचा विषय असेल तर तिथे जाऊ नका.
बरोबर. हो. ते म्हणले नाही, म्हणले आमच्याकडे पैसे वगैरे पुन्हा काही कोणी मागत नाही, काही नाही.
हां हां हां, मग व्यवहार चांगले असणार त्यांचे, तिथे जा.
हो, चांगली वेळ नगरला तर इतकं एवढं चालू.
पण आणि समजा त्यांच्याकडे जर तुमचं झालं नाही तर अजून ठिकाणी पण ट्राय करा. कारण कशाला माहिती आहे, कारण लग्न पटाक म्हणजे लगेच जमणार नाही तुम्हाला.
हो.
लगेच जमलं असलं म्हणजे हां, पटकन लग्न जमलं तर तसं नाही होणार ते.
नाही. नाही ना. होणार नाही.
खूप कठीण आहे लग्न आणि तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या खूप मोठ्या आहेत अडचणी.
ते तर आहे. हो ना.
तर त्याच्यामुळे कसं तुम्ही तो विचार करा आणि अपडेट राहा. कारण कसं नाही अपडेट राहिलात ना तर वेळ वाढत जाणार आणि नुकसान होणार तुमचं.
ते तर आहेच.
हं? मी एवढं सांगतो, बाकी काय बघा, मला वाईट वाटतं की मी काही मदत करू शकत नाही.
हो ना.
कारण कसं मी लिगली कामं असेल तील तरच घेतो मी आणि वेल सेटल लोकांचीच कामं घेतो.
हा.
हां, मी माझ्याकडे सगळे लोकं वेल सेटलच येतात. मी कोणाची म्हणजे अशी नाही घेत कामं.
ओके.
हां, बरेच बरेच असे लोकं पण येतात की लग्न एक झालं आहे आणि म्हणजे बायको आहे आणि दुसरं लग्न करायचं आहे, तर तसले प्रकार मी करत नाही.
हम्म.
जे रितसर आहे ते प्रकार मी ते लग्न मी करू शकतो. बाकीच्या भानगडीत मी पडत नाही असं.
बरोबर आहे.
हां, माझा जो प्रेम प्रकरण असलेले लोकं पण येतात. म्हणजे एखादं मुलाचं पहिलं प्रेम असेल किंवा मुलीचं प्रेम पहिलं आहे आणि नंतर त्यांचा काय संबंध नाही, तर असे लोकं पण येतात.
ओके.
असे लोकांची करू शकतो मी. पण मी असे म्हणजे आता हे लग्न झालं आहे पण पेपरच नाही, हे असलं नाही करू शकत मी.
हम्म.
मला वाईट वाईट समजू नका, कारण मी कसं मी म्हणजे माझ्या परीने जे काय आहे ते मी सांगितलं तुम्हाला. हां,
बरोबर आहे. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हो. माझे तुम्ही कुठे बघितलात मला? व्हिडिओ बघितलात की काय?
ते त्यांचा त्या सरांचा बघून तुमचा ह्याच्यावर केला, लिहून घेतला.
बरं बरं. तुम्ही कुठून बोलताय म्हटलं?
शिक्रापूर.
कुठे आलं आहे?
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये आलं. ओके ओके, हां, ठीक आहे, चालेल, ठीक आहे. तुम्ही ट्राय करा कुठेतरी. हां हां, आणि काय म्हणजे सामाजिक सल्ला हवा असेल तर मी देऊ शकतो, बाकी काय मदत नाही करू शकत.
हो. हो. ते तर आहेच. हो. ठीक आहे.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, लक्ष द्या, कारण असे प्रकार भरपूर असतात. प्रचंड प्रकार चालले आहेत असे. तर ते सावध राहा आणि सुरक्षित राहा, कारण बऱ्याच ठिकाणी अशी घटना घडत आहेत की एजंट लोकं चुकीच्या म्हणजे एखादी मुलगी, एकच मुलगी असते आणि तिचं भरपूर लग्न करतात आणि यांना पैसा फक्त हवा असतो म्हणून ते कामं करत असतात. कारण मुली मिळत नाहीत तर मग काय करणार, मग असे धंदे चालू असतात आणि ह्यांना पैसे कमवण्याचा हा मार्ग उत्तम आहे. त्याच्यामुळे कसं हे असे असे धंदे जास्त वाढले आहेत, तर त्याच्यामुळे सावध राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे इतर लोकांना पण हा व्हिडिओ शेअर करा, आणि मुळात मी अमोल गावडे. तर मी तुमच्यासाठी एक सॉफ्टवेअर बनवलं आहे. सॉफ्टवेअर म्हणजे वेबसाईट आहे. तर ती वेबसाईट पूर्णपणे फ्री आहे. त्या वेबसाईटचा आनंद घ्या. तिथे मला काही द्यायचं नाही, लग्न जुळलं तरी नाही द्यायचं आहे मला, पूर्णपणे मोफत आहे. तर त्या वेबसाईटचा आनंद घ्या. तुम्हाला कळत नसेल तर माझा तो एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघा. त्याच्यावरती स्पष्ट सांगितलेलं आहे की फ्री आहे साईट आणि कसं कसं अर्ज भरायचा, कसं स्थळं बघायचे, सगळं सांगितलेलं आहे पद्धतशीर. तर तो व्हिडिओ बघा आणि तसं तुम्ही अर्ज भरून तुम्ही तुमचं लग्न जमवू शकता. भले स्थळं कमी असतील त्याच्यावर, कारण कसं नवीन साईट आहे तर त्याच्यामुळे कमी असतील, पण नक्कीच ती साईट तुम्हाला उद्या फायदा देऊन जाईल. आणि ती साईट जास्तीत जास्त शेअर करा, कारण इतर कोणाला दुसऱ्याला फायदा झाला तर तुम्हाला फायदा होणार. कारण काय, कारण तो माणूस त्याच्यामार्फत दुसरीकडे शेअर झालं तर कुठून ना कुठून तुम्हाला स्थळ येणार आणि हे सगळं मोफत आहे. त्याचा पुरेपूर वापर करा आणि स्वार्थपणा न ठेवता शेअर करा, तरच तुमचा फायदा होणार आहे. कारण मी इथे पैसा खर्च केलेला आहे, पण मी स्वतः पैसा घेत नाही आहे. वेबसाईटवरून एकही रुपया कमाई नाही माझी, खोटं सांगत नाही मी. मी वैयक्तिक कामं घेतो, ते माझं इन्कम आहे, पण मी वेबसाईटवरून काहीही कमवत नाही आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे माझे फ्री कॅम्प असतात. जर जवळील लोक कोण असतील, म्हणजे गोव्याच्या जवळील लोक कोण असतील तर ते डायरेक्ट फ्री कॅम्पला येऊ शकतात. तिथे पण समोरासमोर जर कोण आलं तर ते फ्रीमध्ये मिळतं. आणि काय माहिती हवी असेल मला कमेंटमधून सांगा. आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर मला सूचना करा की बाबा लाईक वगैरे करायला हरकत नाही आहे, कारण त्याला काय त्रास होणार नाही. आणि मुळात आधी सबस्क्राईब करा. मला सबस्क्रायबरची म्हणजे कसं सबस्क्रायबर जे माझे आहेत त्यांना जास्त मार्गदर्शन करायला मला आवडेल. कारण कसं, कारण माझे जे इतर व्हिडिओ आहेत त्याच्यामधून पण बरेच घटना अशा सांगितलेल्या आहेत मी, तर ते त्याच्यामुळे सबस्क्राईब करा. धन्यवाद.